बच्चूभाऊंच्या आंदोलनास यश, 22 पैकी 19 मागण्या मंजूर. रायगड येथील दिव्यांगांच्या आंदोलनानंतर सह्याद्री अतिथीगृह मुंबई इथं मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांच्या अध्यक्षतेखाली दिव्यांगांच्या विविध मागण्यांसाठी बैठक आयोजित करण्यात आली. या बैठकीमध्ये झालेले निर्णय खालीलप्रमाणे. 2016च्या कलम 88 नुसार बजेटच्या 5% दिव्यांगांवर खर्च करणं अपेक्षित आहे. त्याकरता तपासून अहवाल सादर करणार. स्थानिक स्वराज्य संस्थेतील दिव्यांगांचा 5% निधी खर्च करत नाही, याकरता हा निधी लेखापरीक्षणमध्ये घेतला जाणार. दिव्यांग बचत गट व सहकारी संस्थेसाठी विशेष योजना आखली जाणार. दिव्यांग साहित्य वाटप करताना रोजगारयुक्त व रोगमुक्त साहित्य वाटप करण्यात येणार. दिव्यांग रोजगार, उद्योग व स्टॉल करता स्वतंत्र धोरण आखणार. आशा वर्कर, अंगणवाडी मदतनीस, कोतवाल, पोलीस पाटील यांच्या भरतीत दिव्यांगांना अधिक 10 गुण दिले जाणार. दिव्यांग विद्यापीठाऐवजी प्रत्येक विद्यापीठात दिव्यांगांच्या शिक्षणासाठी संशोधन केंद्र उभारलं जाणार. मूकबधिरांना 10वीनंतर उच्च शिक्षणाची व्यवस्था करण्यात येणार. तसेच वाहन परवाना देण्यासंबंधित निर्देश देण्यात आले. अंध दिव्यांगांसाठी सॉफ्टवेअर व अडथळामुक्त शिक्षणाची व्यवस्था करण्याचा निर्णय घेण्यात आला आहे. राज्यभर दिव्यांगांचा सर्वेची सुरुवात करण्यात आली. एका छताखाली तालुका व जिल्हा स्तरावर दिव्यांग प्रमाणपत्र वाटप मोहीम सुरू करण्यात येणार. फळबागेसाठी पेरणी ते कापणीपर्यंत शेतकऱ्यांना स्वतंत्र योजना कशी अंमलबजावणी करण्यात येऊ शकेल याकरता पंजाबराव कृषी विद्यापीठाला निर्देश देण्यात आले. गोपीनाथ मुंडे शेतकरी अपघात विमा योजना शेतमजुरांना लागू करण्याचा निर्णय घेण्यात आला. लवकरच ही योजना लागू करण्यात येईल. शिवकालीन मावळ्यांचा परिवारातील वंशजांकरता योजना आखण्यात येईल. दिव्यांग मानधनवाढीसाठी 6 महिन्यांची मुदत मागण्यात आली आहे. जर मानधनवाढ नाही झाली तर महाराष्ट्रभर आंदोलन करणार. बोगस दिव्यांगांवर 8 दिवसात कारवाई करण्याचे निर्देश देण्यात आले. संजय गांधी मानधनाकरता उत्पन्न मर्यादा 50 हजारांची 2 लाख करण्याची मान्यता देण्यात आली. आंतरजातीय विवाहाप्रमाणे दिव्यांग व अदिव्यांग विवाहाकरता 2.5 लाख रुपये निधी देण्यात येईल. दिव्यांग घरकुलाकरता स्वतंत्र योजना तयार करणार. मयत दिव्यांगांचा कर्जमाफीचा निर्णय घेण्यात आलाय. यामध्ये 6 कोटीपेक्षा अधिकची कर्जमाफी झाली आहे. शेतकरी कर्जमाफी करता नकार दिल्यामुळं कर्जमाफी करता व दिव्यांगांना मानधन 6,000 करण्यासाठी महाराष्ट्रभर आंदोलन करण्यात येणार.